आज आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत ते म्हणजे सन्माननीय काळोजी गुरुजी यांच्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी. सेवानिवृत्ती म्हणजे आपल्या जीवनाला मिळालेली नवी आकृती असते. कारण आज इथे बोलत असताना एका डोळ्यामध्ये हसू आहे आणि एका डोळ्यामध्ये अश्रू. हसू यासाठी कारण आजपर्यंत काळोजी गुरुजींनी आपल्या आयुष्यातील बहुमोल असा कालावधी या शाळेसाठी, इथल्या मुलांसाठी घालवलेला आहे आणि यापुढील जी काही वेळ आहे त्यांना ती आपल्या कुटुंबासाठी देता येणार आहे, त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्यासाठी देता येणार आहे. आज आणि दुःख यासाठी होतंय की या शाळेतील मुलांना, या शाळेतील शिक्षकांना क्षणोक्षणी त्यांची उणीव भासणार आहे. आज आम्ही इथे एकत्रित आलो आहोत, आम्ही इथून निघून जाऊ, पण इथले विद्यार्थी आहेत, इथले जे शिक्षक आहेत त्यांना त्यांना क्षणोक्षणी त्यांची जी पोकळी आहे ती भासणार आहे. कारण आकाशात असंख्य तारे असतात, त्यातून काही तारे निखळून पडतात. त्या तारे जेव्हा निखळून पडतात त्यांचं दुःख आकाशाला कधीच नसतं, त्याला काहीच वाटत नाही. पण त्याच्या बाजूला जे तारे असतात ना, त्यांना त्यांचं दुःख नक्कीच होत असतं. अगदी तसंच आम्हाला आत्तापुरती काही खं खंत वाटेल, आम्ही पुढच्या वेळी या कार्यक्रमासाठी इथे येऊ तेव्हा आम्हा त्यां आम ते आम्हाला दिसणार नाही. त्यावेळी कुठेतरी आम्हाला आठवेल, अरे काय काळोजी गुरुजी इथे नाही आहेत. पण आज या शाळेमध्ये कार्यरत असणारे शिक्षक, त्यांना त्यांची जी उणीव आहे ती क्षणोक्षणाला भासणार आहे. खरं तर काळोजी गुरुजी मला शिक्षक म्हणून लाभले नाहीत, पण माझ्या दोन्ही बहिणी या त्यांच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्या जेव्हा घरी यायच्या शाळेतून त्या त्यावेळी त्यांनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येक वेळी आज काळोजी गुरुजींनी हे शिकवलं, आजगावकरबाईंनी हे सांगितलं, त्यात वारंवार कुठेतरी काळोजी गुरुजींचं नाव असायचं. आणि त्या दोघांकडून एक गोष्ट मला एक सार साम्य त्यातलं एक होतं की त्या मला सांग नेहमी सांगायच्या, काळोजी गुरुजी वर्गात येतात हे आम्हाला सहजच कळतं. मी म्हटलं कसं? आवाजावरून? नाही. मग कसं कळायचं? तर ते नेहमी कमरेला आपल्या चाव्यांचा गुच्छा लावायचे आणि चालताना त्यांचा आवाज यायचा. म्हणजे सांगायचं एवढं की शिक्षक कसे शिकव शिकवतात हे शिक्षण समित्यांपेक्षा जास्त इथल्या विद्यार्थ्यांना विचारा. आज इथला प्रत्येक विद्यार्थी सांगेल आजगावकरबाई कशा शिकवतात, तेंडुलकर गुरुजींचं वैशिष्ट्य काय आहे, काळोजी गुरुजींचं वैशिष्ट्य काय आहे. कारण त्या समित्यांपेक्षा जास्त इथले विद्यार्थी त्यांना अनुभवत असतात.
एका जत्रेमध्ये आई आणि मुलगा फिरत होते आणि फिरता फिरता सहज त्याने एका दुकानामध्ये खेळणं बघितलं आणि विद्यार्थ्या आ- आई त्याने आईला म्हटलं की आई, मला ते खेळणं हवंय. त्यावर आई बोलली की ते खेळणं आपल्याला घेता येणार नाही रे, माझ्याजवळ पैसे नाही. त्यावर तो म्हणाला बरं. थोडं पुढे गेल्यावर तो म्हणाला मला खाऊ पाहिजे आई. त्यावर आई म्हणाली हे बघ बाळा, खाऊ पण तुला मी नंतर देईन, आता मी पैसे नाही रे आणले. त्यानंतर थोडं पुढे गेल्यावर तो तिथेच थांबला. हे बघ, तू मला खेळणं दिलंच नाही, खाऊ पण दिलं नाही, आता तू मला पाळण्यात तेवढं बसव, मला पाळण्यात बसायचं. त्यावर आई म्हणाली हे बघ, त्याला जवळ घेतलं आणि त्याला सांगितलं की हे बघ, तुझे पप्पा आले संध्याकाळी की नंतर त्यां त्यांच्यासोबत आपण येऊया आणि तुला पाळण्यामध्ये बसव बसवते. तो म्हणाला बरं. आणि आईचा हात पकडून पूर्ण जत्रा फिरत होता, उड्या मारत मारत फिरला आणि जत्रेतून बाहेर निघणार एवढ्यात आईचा हात त्याच्या हातून सुटला. तो इकडे तिकडे शोधू लागला, आई कुठे, आई कुठे. मिळेल त्याला सांगत होता, माझी आई कुणी पाहिलीत का, माझी आई हरवली आहे. हरवला होता तो, पण माझी आई हरवली आहे, तिला तेवढं शोधून द्या. त्यावर एक तिथे असेच गृहस्थ होते, ते बोलले हे बघ बाळा, आईला आम्ही शोधू, पण तोपर्यंत हे तेवढं खाऊ खा तू, हे गोड आहे ते खाऊ खा. तो म्हणाला खाऊ नकोय मला. बरं खाऊ नको, मग हे खेळणं तरी घे, त्याने खेळशील. नको मला खेळणं. बरं बाबा, खेळणं नको, खाऊ नको, पाण्यात बसू का तुला, ते तरी आवडेल. नको मला खेळणं पण नको, खाऊ पण नको, पाळण्यात पण नको, मला फक्त माझी आई तेवढी द्या. सांगण्याचा मुद्दा एवढाच की आनंद जो असतो तो आपल्याचकडे असतो, पण तो हातून जेव्हा निसटतो ना तेव्हा कळतं की आनंद त्यातच होता, पण आपण भटकत होतो. अगदी तसंच सन्माननीय काळोजी सर यांचा जो आनंद आहे तो ते उद्यापासून इथून जातील त्यावेळी इथल्या शिक्षकांना खरंच खूप भासणार आहे. त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि श्रीदेव घोडेमुख चरणी प्रार्थना करते की त्यांना उदंड असं आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि ज्या ज्यावेळी क्षणोक्षणी त्यांना आठवण येईल त्या त्यावेळी अगदी हक्क हक्काने या शाळेमध्ये त्यांनी यावं. आम्ही त्यांची सदैव इथे वाट पाहू आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.